तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन देणाऱ्या अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीस. आजचा विषय आहे सोयाबीन. सोयाबीन या पिकाचे टोकन तसंच पेरणी ही हिवाळ्यात तसंच उन्हाळ्यात कशा पद्धतीने करायला हवी याची संपूर्ण माहिती आज आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना अमृत पॅटर्न पद्धतीच्या व्यवस्थापनाचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, अनेक यूट्यूब चॅनल आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आज रोजी बघत आहेत. काही शेतकरी असं म्हणतात की हिवाळ्यात सोयाबीन येत नाही, काही शेतकरी म्हणतात उन्हाळ्यात सोयाबीन येत नाही, काही शेतकरी म्हणतात उन्हाळ्यात जास्तीत जास्त सोयाबीनचा अवरेज येऊ शकतो आणि काही शेतकरी म्हणतात हिवाळ्यात पण जास्तीत जास्त अवरेज येऊ शकतो. तर या संपूर्ण विषयी आज आपल्याला व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. आपण कोणत्या तारखेला सोयाबीन पेरणी करायला हवी आणि कोणत्या तारखेपर्यंत सोयाबीन काढणीस यायला हवी याची संपूर्ण माहिती आज आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, इथे आपल्याला सर्व प्रॅक्टिकल माहिती मिळेल, म्हणजे इथे थेअरीला इम्पॉर्टंट नाही तर नाही इथे सर्व माहिती प्रॅक्टिकल बेसिकवर दिली जाते. म्हणजेच आम्ही आमच्या स्वतःच्या शेतात अनुभव घेऊन तीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतो आणि जे जे शेतकरी अमृत पॅटर्न पद्धतीने शेती करतात त्यांची पण माहिती आपल्याला अनुभवायला मिळते आणि तीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली जाते. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका राहणार नाही. तर सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचा पहिला विषय की सोयाबीन पेरणीची तसंच लागवड करण्याची तारीख कोणती असायला हवी आणि त्याचबरोबर सोयाबीन काढण्यास कोण्या महिन्यात यायला हवे याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. खरं तर हा प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या मनात आज रोजी आहे की सोयाबीन पेरणीची तारीख कोणती असायला हवी आणि कोण्या महिन्यात सोयाबीन काढण्यास यायला हवे. शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या वर्षी दोन प्रकारचे प्लॉट डेव्हलप केले होते. त्यामध्ये एक प्लॉट आपण जानेवारी महिन्यात घेतला होता आणि दुसरा प्लॉट आपण एक फरवरीमध्ये घेतला होता. या दोन्ही प्लॉटचे उत्पादन आपल्याला खूपच कमी आले. जो प्लॉट आपण फरवरी महिन्यात घेतला होता त्याचे तर उत्पादन आपल्याला झालेच नाही आणि जो प्लॉट आपण जानेवारी महिन्यात घेतला होता त्याचे उत्पादन एकरी आपल्याला दोन ते तीन क्विंटल फक्त झाले. आता या उलट मागच्या वर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन केले, म्हणजेच हिवाळी तसंच उन्हाळी सोयाबीनचे नियोजन केले, यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑक्टोबर महिन्यात म्हणजेच पंचवीस ऑक्टोबर ते वीस नोव्हेंबरच्या दरम्यान ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीनची पेरणी केली त्या शेतकऱ्यांना एकरी पाच ते सात क्विंटलपर्यंत उत्पादन मिळाले. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी लेट पेरणी केली, म्हणजे काही शेतकऱ्यांनी तर हरभऱ्यावरसुद्धा पेरणी केली होती, तर अशा शेतकऱ्यांना उत्पादन झालेच नाही. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी जानेवारी फरवरीमध्ये सोयाबीनची टोकन तसंच पेरणी केली अशा शेतकऱ्यांना पण खूप प्र कमी प्रमाणात उत्पादन झाले. त्याचे कारण मी आपल्याला थोडक्यात आणि सविस्तर सांगतो. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण जानेवारी फरवरीमध्ये सोयाबीनची पेरणी किंवा टोकन करतो तर आपल्या शेतात सोयाबीन या पिकाला फुलधारणा तर भरपूर प्रमाणात होते, पण त्याचे फुलातून रूपांतर हे शेंगात होत नाही आणि शेंगा जरी रूपांतर झाले तर शेंग हे परिपूर्ण भरत नाही. जर आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त टेम्परेचर असेल किंवा जास्तीत जास्त ऊन पडत असेल तर त्याचे रूपांतर शेंगामध्ये होत नाही, म्हणजेच फुलापासून शेंगात रूपांतर होत नाही आणि शेंगात रूपांतर जरी झाले तरी ती शेंग भरत नाही. त्यामुळे आपल्याला उत्पादन हे उन्हाळी सोयाबीनचे खूपच कमी प्रमाणात येते. आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन जर घ्यायचे असेल तर आपल्याला ऑक्टोंबर पंचवीस ऑक्टोंबर ते पंचवीस नोव्हेंबरच्या दरम्यान आपण करू शकता. यामध्ये आपण नोव्हेंबरच्या एंडिंग म्हणजेच नोव्हेंबरच्या एंडिंगमध्ये पण सोयाबीनची टोकन तसंच पेरणी करू शकता. आता यानंतर दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा विषय की हिवाळी तसंच उन्हाळी सोयाबीन घेत असताना कोणकोणत्या प्रकारच्या बियाण्याची निवड करायला हवी याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. खरं तर शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी हिवाळी तसंच उन्हाळी सोयाबीनमध्ये पेरणी करण्याचा एकच दृष्टिकोन असतो की आपल्याला समोरच्या काळात बियाणं हे कामी येईल. म्हणजे जास्तीत जास्त बियाणं महाग मार्केटमधून घेण्यापेक्षा जर आपणच आपल्याकडे बियाणं तयार केलं आणि तेच बियाणं आपण आपल्या शेतामध्ये पावसाळ्यामध्ये घेतलं तर चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन मिळू शकते. आणि यावर्षी अनेक भागामध्ये आपण बघू शकतो जास्तीत जास्त पाण्याचे प्रमाण आहे आणि अशा पाण्यामध्ये जे कोणतेही बीज तयार होईल त्या बियाण्याची क्वालिटी चांगल्या प्रकारे आपल्याला पुढच्या वर्षी मिळणार नाही. म्हणजेच यावर्षी जे बियाणं अनेक शेतकऱ्यांकडे उपलब्ध आहे ते बियाणं पुढच्या वर्षी त्या बियाण्याचं चांगल्या प्रकारे जर्मिनेशन राहणार नाही आणि असंच बियाणं जर समोर आलं तर त्याचा रिझल्ट पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिळणार नाही. त्यासाठी जर चांगल्या प्रकारे बियाणं जर आपण आपल्या शेतात तयार केलं आणि तेच बियाणं आपण समोर येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच पावसाळी हंगामामध्ये जर पेरणी केली तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतो. आता यामध्ये आपल्याला बियाणं पण चांगले दर्जेदार आणि सुधारित जातीचंच घेणे महत्त्वाचे आहे. यामध्ये आपण तीनशे पस्तीस किंवा त्र्याण्णव झिरो पाच अशा व्हरायटी घेऊ नये. यामध्ये चांगल्या प्रकारचे क्वालिटीचे आणि त्याचबरोबर दर्जेदार बियाणे घेणे महत्त्वाचे आहे. तर अशा कोणकोणत्या प्रकारच्या बियाण्याची आपण निवड करायला हवी याच्याविषयी आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती घेऊया. तर यामध्ये सर्वप्रथम एम ए सी एस अकरा पस्तीस, त्यानंतर अकरा अठ्ठ्याऐंशी, फुले सातशे सव्वीस, फुले किमया, एकशे अठ्ठावन्न एम यू एस किंवा एकशे बासष्ट एम यू एस यापैकी कोणतीही एक जात, एक व्हेरायटी आपण आपल्या शेतामध्ये घेऊ शकता किंवा यापेक्षा चांगल्या प्रकारे आणि सुधारित जर व्हेरायटी आपल्याकडे अवेलेबल असेल तर त्या पण व्हेरायटी आपण पेरणी किंवा टोकन पद्धतीने आपल्या शेतामध्ये हिवाळी तसंच उन्हाळी सोयाबीनसाठी आपण निवड करू शकता. आता यानंतर तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा विषय की हिवाळी तसंच उन्हाळी सोयाबीन घेत असताना त्याचे अंतर पद्धत काय असायला हवी याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, जर आपण उन्हाळी तसंच हिवाळी सोयाबीनामध्ये सोयाबीनची टोकन तसंच पेरणी करत असाल तर वेगवेगळ्या प्रकारचे अंतर घेणे महत्त्वाचे आहे. यामध्ये जर आपण टोकन पद्धतीने लागवड म्हणजे सोयाबीन घेत असाल तर यामध्ये अठरा अठरा इंचांना आपल्याला तीन तास घ्यायचे आहे, नंतर एक तास रिकामं सोडायचं आहे. म्हणजेच आपल्याला सरसकट शेतामध्ये अठरा अठरा इंचांना काकरा मारायचे आहेत, तीन तासामध्ये टोकन करायचे, एक तास रिकामं सोडायचा, परत तीन तासामध्ये टोकन करायचे, परत एक तास रिकामं सोडायचं आहे. आणि सोडलेल्या तासामध्ये आपल्याला नांगराचा तास मारायचा आहे, जेणेकरून जेव्हा शेवट शेवटला आपण पटपाणी देईल म्हणजेच समोर टेम्परेचर जास्त राहिले तर आपण पटपाणी देणे महत्त्वाचे आहे. आणि पटपाणी जर दिले तर पूर्णपणे हा बेड ओला होईल, म्हणजेच दोन्ही तासामध्ये म्हणजेच जिथं जिथं आपण नांगराचे तास मारलेले आहेत त्यामध्ये आपल्याला बारीक छिद्राचे पाईप करून पाणी सोडायचं आहे. संपूर्ण ते बेड भिजेल आणि जास्त पाणी देण्याची आवश्यकता आपल्याला पडणार नाही. जर आपण स्प्रिंकलरनंच पाणी देत राहील तर जास्तीत जास्त पाणी द्यावे लागेल.
आणि जर आपण सुरुवातीला म्हणजेच असे तासं मारले आणि जर आपण रात्रीला जरी पाणी सोडलं आणि आपण आणि आपल्याला माहीत आहे की विहिरीचे तसंच बोरचे पाणी हे गरम असते आणि जेव्हा अति थंडी असते आणि जर आपण रात्रीला पाणी सोडले तर आपल्या शेतामध्ये थंडीचा प्रादुर्भाव सोयाबीनवर दिसून येणार नाही. त्यासाठी आपल्याला तीन तास घ्यायचे, एक तास रिकामं सोडायचं आणि सोडलेल्या तासामध्ये आपल्याला नांगरा तास मारायचा आणि त्यामध्ये शेवटचे जे पाणी आपण देतो त्यामध्ये आपल्याला स्प्रिंकलरचे न देता आपल्याला पटपाणी हे द्यायचे आहे. आणि यामध्ये आपल्याला तीन तास घ्यायचे आहे, म्हणजेच अठरा अठरा इंच आणि तीन तास घ्यायचे आणि दोन्ही झाडातील अंतर आपल्याला चार ते पाच इंच ठेवायचे आणि एका ठिकाणी आपल्याला तीन ते चार बियाणे टाकायचे आहे. अशा पद्धतीने जर आपण सोयाबीन टोकन पद्धतीने घेतलं तर यामध्ये एकरी बियाणे आपल्याला अठरा किलो घ्यायचे आहे. अठरा ते वीस किलो हे बियाणे घेऊ शकता आणि बियाणे जास्तीत जास्त उन्हाळी तसंच हिवाळी सोयाबीनामध्ये घेणे गरजेचे आहे. आता यानंतर जर आपण पेरणी करत असाल तर पेरणीमध्ये आपण सरसकट दोन फुटाने म्हणजे चोवीस इंचाने सरसकट आपण पेरणी करू शकता. त्यामध्ये सुद्धा चार किंवा तीन तासानंतर आपण नांगराचे तास मारून त्यामध्ये पण आपण पाण्याचे व्यवस्थापन हे शेवटी शेवटी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये जर आपण पेरणीचा अवलंब केला तर एकरी बियाणे आपल्याला दोन फुटामध्ये पंचवीस किलो घेणे गरजेचे आहे. बियाणे पण इथे पण आपल्याला जास्त घ्यायचे आहे, कारण उन्हाळी तसंच हिवाळी सोयाबीनमध्ये जर्मिनेशनचा प्रॉब्लेम येऊ नये याच्यासाठी आपल्याला बियाणे जास्तीत जास्त घ्यायचे आहे. आता यानंतर चौथा आणि सर्वात महत्त्वाचा विषय की मक्का लावगड, म्हणजेच सोयाबीन संपूर्ण पेरणी केल्यानंतर किंवा टोकन पद्धतीने पूर्ण प्लॉट डेव्हलप केल्यानंतर आपल्याला चारही बाजूने मक्याचे दोन तास पेरणी करायची आहे. आणि जर आपण मध्ये म्हणजेच साठ किंवा सत्तर किंवा ऐंशी फुटावर एक जरी लाईन मक्याची घेतली तर आपल्याला चांगल्या प्रकारे सोयाबीनचा रिझल्ट हा मिळू शकतो. मागच्या वर्षी माझ्या अनुभवानुसार म्हणजेच आमच्या शेतामध्ये जेव्हा आम्ही प्लॉट डेव्हलप केला होता आणि जेव्हा शेतामध्ये जास्तीत जास्त टेम्परेचर होते आणि गरम वाफ जेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात सुटते तेव्हा सोयाबीनचे पीक काटक होऊन म्हणजे धुऱ्याकडून मधात सुकत जाते आणि एकदा का मधात ऊन गेले आणि एकदा का मधात सोयाबीनच्या शेतामध्ये गरम वाफ शिरली तर संपूर्ण प्लॉट हा सुकत जातो. त्यासाठी आपल्याला साईडने चारही बाजूने मक्याचे तासं घ्यायचे आहे आणि मधात आपण साठ सत्तर किंवा ऐंशी फुटावर जरी एक लाईन घेतली तरी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतो आणि आपल्या शेतामध्ये उष्णतेचा तसाच गरम वाफेचा सोयाबीन या पिकावर इफेक्ट पडणार नाही. आता यानंतर हिवाळी तसंच उन्हाळी सोयाबीन घेत असताना सोयाबीन पेरणीपूर्वीचे तसंच टोकन करण्यापूर्वीचे खत व्यवस्थापन तसंच टोकन करताना किंवा पेरणी करताना कोणकोणत्या प्रकारचे खत व्यवस्थापन करायला हवे याच्याविषयी आपण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम आपल्याला आपल्या शेतामध्ये सोयाबीन निघाल्यानंतर तणनाशक मारायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला कल्टिवेटर करायचे आहे. सोयाबीन घेत असताना म्हणजेच हिवाळी सोयाबीन घेत असताना आपल्याला जास्त प्रमाणात मशार करायची नाही. आपण जर जास्त प्रमाणात मशार केली आणि सोयाबीन जर खोल गेले तर त्याचे जर्मिनेशन हिवाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे होणार नाही. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला तणनाशक मारायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला कल्टिवेटर करायचे आणि कल्टिवेटर केल्यानंतर एका एकरसाठी आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट पावडर फॉर्ममध्ये एका एकरसाठी दोन ते तीन बॅग टाकायचे आहे. आणि जर आपल्याकडे जिप्सम अवेलेबल असेल तर एका एकरसाठी आपण तीन ते चार बॅग जि जिप्सम हे टाकू शकता. आणि त्यानंतर आपल्याला त्यावर रोटर करायचे आणि पेरणी करताना किंवा टोकन करताना काकरं मारताना आपल्याला एका एकरसाठी एक बॅग दहा सव्वीस द्यायचे आणि पाच किलो सल्फर हे टाकायचे आहे. यामध्ये आपण ज्या तासामध्ये टोकन करत आहात त्याच तासामध्ये आपल्याला खत हे टाकायचे आहे आणि ज्या तासामध्ये आपण तास रिकामा सोडला आहे त्या तासामध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट हे फेकून देऊ शकता आणि त्यामध्ये आपण भर पण मारू शकता. आता यानंतर बीज प्रक्रियेमध्ये कोणकोणत्या प्रकारची औषधी घ्यायला हवी याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण हिवाळ्यामध्ये सोयाबीन पिकाची पेरणी करतो तेव्हा जास्त खोलवर बियाणे जायला नाही पाहिजे याची आपण काळजी घेणे गरजेचे आहे. जर आपण कोणत्याही प्रकारचे भारीचे बियाणे जर आपण बीज प्रक्रियेमध्ये घेतले आणि बियाणे हे सहा इंचापर्यंत खोल गेले तर बियाण्याचे जर्मिनेशन होणार नाही. त्यासाठी आपण शक्यतो लावगणीचा म्हणजे टोकन पद्धतीचा अवलंब करू शकता. टोकन पद्धतीमध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे जर्मिनेशन होऊ शकते आणि जर आपण ट्रॅक्टरने पेरणी करत असाल तर तीन तीन ते चार इंचापेक्षा खोल बियाणे जाण्यास नको आणि जास्त खोल जर बियाणे गेले तर जर्मिनेशन होणार नाही. आणि जर आपल्या शेतामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव असेल तर त्यासाठी आपल्याला एका किलोसाठी कस्टोडिया हे दोन एम एल घ्यायचे आहे. कस्टोडिया जर आपण सोयाबीन या पिकाला हिवाळीमध्ये घेतले किंवा उन्हाळीमध्ये जरी घेतले तर चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिवाळी तसंच उन्हाळी सोयाबीनचे नियोजन कसे करायला हवे याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. जर आपण हिवाळ्यामध्ये म्हणजेच ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये सोयाबीनची पेरणी तसंच टोकन केली तर चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन हे मिळू शकते. आणि जर आपल्या भागामध्ये टेम्परेचर कमी असेल म्हणजे उष्णता जास्त प्रमाणात नसेल तर आपण जानेवारी फरवरीमध्ये करू शकता. पण जानेवारी आणि फरवरीमध्ये जर घेतलं तर उत्पादन तेवढ्या